की भारतीय लोकशाही अतिशय बलवान होण्यासाठी आमच्या पारनेर तालुक्यातले जे समाजसेवक आहेत ते आदरणीय अण्णा हजारे असतील आणि हिवरे बाजारचे आदर्श सरपंच ज्यांना पद्मश्रीनं पुरस्कार त्यांना दिलेला आहे ते असे पोपटराव पवार साहेब असतील, की यांची धारणा नेहमी अशी आहे की या देशामध्ये झुंडशाही असेल, भ्रष्टाचार असेल, ह्या सगळ्याला मूठमाती आपण दिली पाहिजे. त्याचं एक ताजं उदाहरण मला तुम्हाला सांगायला आवडेल हिवरे बाजारचं, की हिवरे बाजारने ते एक वेगळ्या प्रकारची संकल्पना आहे. खरं म्हणजे तो आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे की लोकशाही बलवान होण्यासाठी ज्यावेळेस उमेदवार अर्ज दाखल करतो त्यावेळेस त्या गावाने असा पायंडा पाडलेला आहे की आपण कुठल्याही प्रकारचं वाहन ठेवायचं नाही मतदारांना आणण्यासाठी आणि नेण्यासाठी. त्यांनी स्वतःने स्वतःचं वाहन काढायचं आणि मतदान केंद्रावरती जायचं आणि मतदान करायचं. दुसरा एक भाग, कुठल्याही प्रकारचा गावामध्ये बोर्ड लावायचा नाही. आणि म्हणून एवढी वैचारिक प्रगल्भता असणारं हिवरे गाव आपण जर खऱ्या अर्थानं जर आदर्श स्वीकारला तर निश्चितपणानं आपला भारत देश हा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आपण पाहतोय तीच संकल्पना आमदार आदरणीय औटी साहेबांच्या मनामध्ये आहे. आज आपण पाहतो अनेक उमेदवारांच्या गाड्यांचे ताफेचे ताफे आहेत, जे इकडे तिकडे फिरतायत, 25-25 30-30 गाड्या पाठीमागे घेऊन लोक फिरतायत. पण साहेबांची एक गाडी, साहेबांचं नेहमी सांगणं असते की अरे ह्या युवा पिढीला आपण बरबाद का करायचं, त्यांचा वेळ आपण कशासाठी घ्यायचा? त्याच्यासाठी आपण एक काम केलं पाहिजे की आपली जी विचारधारा आहे ती विचारधारा सामान्य माणसापर्यंत पोहोचवायची. ती एकटा माणूस वाचला तरी सुद्धा तो पोहोचू शकतो. आणि ती विचारधारा पोहोचवण्यासाठी साहेबांचं नेहमी, आज तुम्ही पाहिलं प्रचार यंत्रणेमध्ये फक्त त्यांची एक गाडी असते, त्यांच्या मागे ताफा नाही, गरज नाही आहे. आणि म्हणून लोकशाही जर बलवान बनवायची असेल तर अशा प्रकारची विचारधारा स्वीकारावी लागेल. आणि आदरणीय औटी साहेबांनी तो आदर्श घालण्याचा प्रयत्न आता आपण पाहतोय तो केलेला आहे. एक दोन गाड्या घेऊन मतदारसंघामध्ये फिरतायत, लोकांना अपील करतायत. गेल्या 15 वर्षातलं त्यांचं जे काही कामकाज आहे ते कामकाज लोकांच्या समोर आहे. अनेक लोकांच्या भावना आहेत, साहेबांनी आमच्यासाठी खूप काय केलेलं आहे. आज आपण पाहिलं 60 वर्षावरील नागरिकांना 600 रुपयाचा जो काय मंथली त्यांना पगार मिळणार होता तो पगार मिळवण्यासाठी साहेबांचं योगदान प्रचंड आहे. विधानसभेमध्ये पहिल्यांदा पारनेर तालुका त्यासाठी आदर्श ठरलेला आहे. पारनेर तालुका त्यासाठी एक आदर्श अशा प्रकारचा नमुना ठरलेला आहे. आणि मग सगळ्या महाराष्ट्राने ते स्वीकारलेलं आहे. आणि सगळ्या वयोवृद्ध माणसांना, 60 वर्षावरील वयोवृद्ध माणसांना ते 600 रुपयाचे आज 1500 रुपये झाले आहेत, त्याचं मानधन त्यांना आता मिळत आहे. आज अंगणवाडीच्या सेवकांचा प्रश्न होता की महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्यांना संप करण्याचा अधिकार रोखलेला होता, संप करताच येणार नाही अशा प्रकारची भूमिका त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने विधानसभेमध्ये घेतली. त्यावेळेस साहेबांनी विधानसभेमध्ये कडाडून त्याला विरोध केलेला आहे. हे निश्चितपणानं गोरगरीब परित्यक्त्या विधवा स्त्रियांच्यासाठी जे काय अंगणवाडीवरती काम करतायत त्यांच्या हक्काच्या बाजूने साहेब त्या ठिकाणी उभं राहिले आणि महाराष्ट्र शासनाला तो येऊ घातलेला जो काही कायदा होता तो कायदा त्यांना पाठीमागे घेण्यास भाग पाडलेला आहे. अशा अनेक प्रचंड प्रश्न साहेबांनी हातामध्ये घेतलेले आहेत. तुम्हाला मला सांगायला अनेक आनंद वाटेल की कर्जोला हरिया गटामधून पोखरी या भागामध्ये जायचं असेल तर दुसऱ्या जिल्ह्यामधून जावं लागायचं. तर मांडवळच्या तिथून एक मोठा पुलाचं काम म्हणजे अशक्यप्राय अशी गोष्ट होती. तो मांडवळचा पूल साहेबांनी अथक परिश्रम करून त्या ठिकाणी तो यशस्वी केला. आज लोकांचं दळणवळण अतिशय जवळ झालेलं आहे आणि मग दुसऱ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ते पोखरीतल्या भागातला माणूस जावं लागायचं, त्याला आज त्या ठिकाणी स्वतःचा जवळचा मार्ग त्या ठिकाणी त्यांनी स्वीकारलेला आहे. आणि मग अशा प्रकारचं साहेबांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून जाता जाता मला सगळ्या युवा पिढीला असतील, वयोवृद्ध माणसं, आईवडील असतील, या सगळ्यांना, मित्रमंडळी असतील, या सर्वांना मला एक आव्हान करायचं आहे की साहेबांच्या 15 वर्षाचा लेखाजोखा आपल्या सगळ्या समोर आहे. मला सांगायला एक 7/12चा उतारा तुम्हाला काढायचा म्हटलं तर आपल्याला किती यातना होतात, किती त्रास होतो, किती हेलपाटे मारावे लागतात, तेव्हा तो 7/12चा उतारा म्हणतो. आणि एवढं मोठं काम करताना साहेबांनी अहोरात्र न थांबता सातत्यानं पारनेर तालुक्याचा विकास झाला पाहिजे हीच भावना मनामध्ये ठेवलेली आहे. आणि ते विकासाचं जो काय रथ आहे तो अविरतपणे 15 वर्ष पुढे नेण्याचं काम केलं. पण दुर्दैवानं या तालुक्यातले जे काय नॅरेटिव्ह सिस्टम आहे त्यांनी एक अपप्रचार केला, साहेब कडक आहेत. साहेब निश्चितपणानं कडक आहेत, पण कामाच्या बाबत कडक आहेत, जे काही शिस्तीच्या बाबत कडक आहेत. आणि जर शिस्त असेल तो तालुका निश्चितपणानं पुढे जाऊ शकतो. मग ते आपलं कुटुंब असलं, कुटुंबातसुद्धा शिस्त असली तर ते कुटुंब पुढे जात असतं. आणि म्हणून साहेबांनी एक शिस्त लावण्याचा प्रयत्न केला, त्याला कडक असं म्हणता येणार नाही आहे. आणि म्हणून मला एक सगळ्या जनतेला असं आव्हान करायचं आहे की येऊ घातलेल्या 20 तारखेच्या निमित्तानं, 20 तारखेला जी काय निवडणूक येते त्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण साहेबांच्या 15 वर्षाचा जो काही कार्यकालाचा जो विकास कामाचा लेखाजोखा आपण सर्वांनी पाहिलेला आहे त्याचा विचार करून आपण सगळ्यांनी रिक्षा या चिन्हावरती बटन दाबून आपण साहेबांना भरघोस मतानं विजयी करावं अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पारनेर नगरला पुन्हा विकासाच्या वाटेवर नेणार. रिक्षा या चिन्हासमोरील 12 नंबरचे बटन दाबून विजयराव भास्करराव औटी यांना प्रचंड मतांनी विजयी करा.